घरफोडीच्या गुन्ह्यातील एका अट्टल चोरट्यास एलसीबीच्या पथकानं सापळा लावून अटक केली आहे. त्यांच्याकडून घरफोडीच्या गुन्ह्यातला अकरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त केला आहे. जयवंत बापू पाटील वय एकोणावीस राहणार विटाभट्टी हनुमान मंदिर देवपूर धुळे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सात हजार रुपये किमतीच्या दोन पिवळ्या धातूच्या अंगठ्या प्रत्येकी अंदाजे एक ग्रॅम वजनाच्या व अठ्ठावीसशे रुपये किमतीचे अंदाजे सात बार वजनाच्या पांढऱ्या धातूचे पायातील पैंजण व सोळाशे रुपये किमतीचे अंदाजे चार बार वजनाची पांढऱ्या धातूची गळ्यातील चेन असा एकूण अकरा हजार चारशे रुपये किमतीचे दागिने धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून जप्त करण्यात आला आहे.
पोलीस स्टेशन भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर अडतीस ऑब्लिक चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास एल सी बी करत होती. तपास करत असताना एक गोपनीय बातमीदाराला बातमी मिळाली की जयवंत बापू पाटील व एकोणीस वर्षे राहणार विटाभट्टी हनुमान मंदिराजवळ यांनी सदरची घटने सदरची घरफोडी करून चोरी केली आहे. त्या अनुषंगाने बातमी मिळाल्यानंतर त्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. त्याकडून गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आला असून दोन पिवळ्या धातूच्या अंगठ्या प्रत्येकी एक ग्रॅम वजनाच्या, सात बार वजनाचे पांढऱ्या धातूचे पायातील पैंजण व चार भार वजनाचे पांढऱ्या धातूची गळ्यातील चेन असा एकूण अकरा हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा धुळे यांच्या पथकाने केली आहे.
अशा प्रकारे एलसीबीनं देवपूर पोलीस स्टेशन येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला असून अट्टल चोरटा जयवंत बापू पाटील यास कारवाई कामी देवपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे.